नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल सुरुवातीला ज्यावेळेस सिम कार्डवर इन्कमिंग कॉल फ्री असायचे त्यावेळेस एका एका व्यक्तीच्या नावावर 3-3 4-4 सिम कार्ड ॲक्टिव्ह असायचे. पण ज्यावेळेसपासून सिम कार्डवर इन्कमिंग कॉल येणे बंद झाले, इन्कमिंग कॉलसाठी सुद्धा पैसे लागत आहेत, त्यावेळेसपासून प्रत्येक व्यक्ती हे एक किंवा दोन सिम कार्डच वापरत आहे. वापरत तर आपण एक किंवा दोन सिम कार्डच आहोत, पण आपल्या नावावर किती सिम कार्ड ॲक्टिव्ह आहे ऑनलाईन हे आपल्याला अजूनही माहिती नाही. तर आज आपण आपल्या नावावर किती सिम कार्ड ॲक्टिव्ह आहेत हेच या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर जे सिम कार्ड तुम्ही वापरत नाही ते सिम कार्ड आपण इथून डिॲक्टिव्हेट पण करू शकतो. तर हे सर्व गोष्टी कशा करायच्या हे आपण जाणून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. तर चला मग सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला. त्याआधी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा सबस्क्राईब करून घ्या. तसेच व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक पण करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला माहित आहे का की एका व्यक्तीच्या नावावर जास्तीत जास्त किती सिम कार्ड ॲक्टिव्ह करता येतात? तर DOTच्या माहितीनुसार म्हणजेच की दूरसंचारच्या माहितीनुसार एका व्यक्तीच्या नावावर ही जास्तीत जास्त 9 सिम कार्ड ॲक्टिव्ह केले जाऊ शकतात. तर काही राज्यांमध्ये जसं की आसाम, जम्मू काश्मीर या राज्यांमध्ये एका व्यक्तीच्या नावावर जास्तीत जास्त 6 सिम कार्डच ॲक्टिव्ह केले जाऊ शकतात. तर तुमच्या नावावर किती सिम कार्ड ॲक्टिव्ह आहेत हे बघण्यासाठी तुम्हाला जायचे आहे sancharsaathi.gov.in या वेबसाईटवर तुम्हाला जायचे आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मी या वेबसाईटची लिंक दिलेली आहे, तेथे पण क्लिक करून तुम्ही डायरेक्ट या वेबसाईटवर जाऊ शकता. या वेबसाईटवर आल्यानंतर खाली स्क्रोल करायचे आहे. स्क्रोल केल्यानंतर येथे no mobile connection in your name हे ऑप्शन दिसेल. या ऑप्शनला तुम्हाला इथे क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर इथे खालीच मोबाईल नंबर आणि एक कॅप्चा कोड टाकायला सांगत आहे. तर तुमच्यापासला जो चालू नंबर आहे तो मोबाईल नंबर इथे तुम्ही टाका आणि त्यानंतर कॅप्चा येथे व्यवस्थित भरा. कॅप्चामध्ये जो कॅपिटल आहे तो कॅपिटल, स्मॉल जो लेटर आहे ते स्मॉल व्यवस्थित काळजीपूर्वक भरा आणि त्यानंतर व्हॅलिड कॅप्चा या ऑप्शनवर तुम्ही क्लिक करा. येथे क्लिक केल्यानंतर तुमच्या नंबरवर एक OTP येईल, ते OTP तुम्ही येथे खाली टाका आणि त्यानंतर लॉग इन या ऑप्शनला क्लिक करा. लॉग इन केल्यानंतर येथे तुम्हाला तुमच्या नावावर जेवढे काही सिम कार्ड ॲक्टिव्ह आहेत त्यांची इथं सर्व लिस्ट येऊन जाईल आणि इथे माझ्या नावावर 4 सिम कार्ड ॲक्टिव्ह आहेत असं दाखवित आहे. तर तुम्ही पण तुमच्या नावावर किती सिम कार्ड ॲक्टिव्ह आहेत हे बघा आणि यामध्ये तुम्हाला मोबाईल नंबरचे सुरुवातीचे 4 अंक आणि शेवटचे 4 अंक दाखवल्या जातील. त्यानुसार तुम्ही ते नंबर ओळखू शकता की तुम्ही वापरत आहात का, तुम्ही तुमच्या घरी कुणाला वापरायला दिलेला आहे का. जर यामध्ये तुम्हाला नवीन नंबर दिसत असेल की जे तुम्ही यूज करत ना, जे तुम्ही वापरत ना, ते तुम्ही येथे साईडला टिकमार्क करून not my number या ऑप्शनवर क्लिक करून येथे रिपोर्ट करू शकता. तर असे नंबर रिपोर्ट केल्यानंतर ते डिॲक्टिवेट केल्या जातील. तर हे एक महत्त्वाचं काम आहे. जर तुम्हाला माहिती नसेल या नंबरची आणि तरी पण ते तुमच्या नावावर ॲक्टिव्ह दाखवत असेल तर ते लगेच आधी डिॲक्टिवेट करून घ्या. म्हणजेच ते सिम तुमच्या नावावर असल्यामुळे त्याचा गैरवापर होण्यापासून तुम्ही त्या सिम कार्डला वाचू शकता. तर मित्रांनो, ही कशी वाटली माहिती हे कॉमेंट करून नक्की सांगा. तसेच चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर भेटू एका नवीन माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.